आम्हा नाधी विठ्ठल, आम्हा छंदी विठ्ठल, हृदयापरी विठ्ठल मिळत असे. आम्हा राग विठ्ठल, रंग विठ्ठल, संग विठ्ठल वैष्णवाचा. आपल्या विठुरायाला भेटण्यासाठी आज पंढरपुरात भक्तांची लाखो गर्दी होईल. तसंच कोल्हापूर जिल्ह्यातील प्रति पंढरपूर नंदवाळ या ठिकाणीही हरिनामाचा जप होईल. पण राधानगरी तालुक्यातील अनेक शाळांमध्ये पालखी सोहळा काल संपन्न झाला. सरवडेमधील युनिक इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आज आषाढी एकादशी निमित्त पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न केला. यावेळी लहान लहान मुलांनी केलेला वारकऱ्यांचा पोशाख अगदी खुलून दिसत होता. तसेच डोक्यावरती तुळस, नऊवारी साडी ते बोलकं पण मनाला प्रसन्न करणारं होतं. युनिक इंग्लिश मीडियम स्कूलच्या सर्व शिक्षक स्टाफने हा पालखी सोहळा आयोजित केला होता. लहान मुलांची फुगडी, वारकऱ्यांचा खेळ मनोरा तसेच पालखी सोहळा यामध्ये येथील वातावरण भक्तिमय झालं होतं. यावेळी या कार्यक्रमाच्या वेळी सरोडे गावचे लोकनियुक्त सरपंच व विजयकृष्ण शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष रणधीरसिंह मोरे आणि किसनराव मोरे हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य व युनिकचे सेक्रेटरी विक्रमसिंह मोरे व उपप्राचार्य A B Sawant, Kisanrao More high school junior कॉलेजचे सेक्रेटरी, माजी प्राचार्य श्री श्री बी जी कुदळे सर तसेच शिक्षक कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.